जोडीदाराशी वागा प्रेमाने, प्रगती होईल इच्छाशक्तीने. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कुंभ राशीच्या पुरुषांनी पाळावयाचे 11 महत्त्वपूर्ण नियम समजून घेणार आहोत. याआधी महिलांसाठी आपण केवळ 10च नियम सांगितले होते. पुरुषांसाठी 11 नियम सांगत आहोत. त्यातील 11वा नियम हा सर्व राशींच्या पुरुषांसाठी समान लागू होणारा आहे. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती इतरत्र तुम्हाला कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम आपण कुंभ राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात येणारी शनिदेवांची आवडती मूळ त्रिकोण रास म्हणजे कुंभ रास होय. अत्यंत बुद्धिमान, कर्तबगार लोकांची रास म्हणून देखील या राशीची ओळख आहे. एखादी गोष्ट ठरवली किंवा एखाद्या गोष्टीची इच्छा झाली तर ती पूर्ण केल्याशिवाय शांत न बसणारी रास म्हणजे कुंभ रास होय. ही रास अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण आहे. काम त्रिकोणातून सगळ्यात बुद्धिमान, समजदार, अनुभवसंपन्न, कर्तृत्ववान रास म्हणून देखील कुंभ राशीकडे बघितल्या जातं. नवनिर्मितीची तुम्हाला ओढ असते. संशोधन क्षेत्रामध्ये तुम्ही आघाडीवर असतात, कारण हर्षलसारखा ग्रह कुंभ राशीला स्वतःची मूळ त्रिकोण रास समजत असतो. रचनात्मक कार्याची तुम्हाला आवड असते. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मिळाल्याशिवाय तुम्ही शांत बसत नाही, तोपर्यंत तुम्ही सतत कार्यरत राहता. अत्यंत शांत आणि विचारशील प्रवृत्ती तुमच्यात आहे. अत्यंत बुद्धिमान असून वेळप्रसंगी स्पष्टपणे वक्तापणा तुमच्यात बघायला मिळतो. कोणताही विषय न अडखळता त्याची मुद्देसूद मांडणी करणं हे नैसर्गिक कर्तृत्व तुमच्याकडे आहे. क्रांतिकारी वृत्ती तुमच्यामध्ये आहे. कुंभ राशीच्या बाबतीत महत्त्वाची बाब सांगायचं झाल्यास तुमचे धनेश आणि लाभेश हे दोन्ही गुरुदेव आहे. म्हणजे निसर्ग कुंडलीतील सगळ्यात शुभ आणि मोठा ग्रह तुमचा धनेश आणि लाभेश असल्यामुळे अर्थप्राप्ती तुम्ही उत्तम करता.
केवळ अर्थप्राप्ती नव्हे तर साठवणूक देखील तुमची उच्च असते. या सर्व दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा कुंभ रास ही सुंदर छान रास आहे असं आपण म्हणू शकतो. लोक तुमच्याशी पुन्हा पुन्हा बोलतात, किंबहुना लोकांना तुमच्याशी बोलायला, गप्पा मारायला नेहमीच आवडतं. तुम्ही मात्र कुणाशीही मैत्री खूप विचारपूर्वक करतात. मैत्री केली तर ती निभवता. याच स्वभावामुळे कुंभ जातकांशी मैत्री करण्यासाठी लोक अत्यंत आतुर असतात. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे अडचणीत असलेल्या व्यक्तीला सहज आणि योग्य मार्गदर्शन करणं हा तुमच्या स्वभावातील नैसर्गिक विभाग आपण म्हणू शकतो. आपल्या संततीची तुम्ही प्रचंड काळजी घेता. तुमचा प्रथम भाग्योदय 27व्या वर्षी होतो, 30व्या वर्षी दुसऱ्यांदा होतो. कुंभ रास ही आयुष्य भरभरून जगणारी असते. ईश्वर तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी तथास्तु म्हणत असतो, कारण तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात येते. कुंडलीतील 12 स्थानांपैकी लाभस्थान हे एकमेव असं स्थान आहे की जिथे सर्व ग्रह शुभ फळं द्यायला बाध्य होतात. तुमची कुंभरास त्या स्थानात येते म्हणून ती अत्यंत महत्त्वपूर्ण रास ठरते. आपल्या पौराणिक मान्यतेनुसार रावणाला जेव्हा मुलगा होणार होता त्याने सर्व ग्रहांना तुमच्या राशीत बांधून ठेवलं होतं, कारण तुमच्या राशीत शुभ फळं देणं हे सर्व ग्रहांना बंधनकारक आहे. हे बंधन ग्रहांना ईश्वराने म्हणजे ब्रह्मदेवाने लावलेलं आहे. कुंभ राशीमध्ये एकही ग्रह उच्चीचा होत नाही, कारण तुमची बुद्धिमत्ता प्रबळ आहे. तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने सर्वश्रेष्ठपण निर्माण करतात. याशिवाय कुंभ राशीमध्ये एकही ग्रह नीचीचा होत नाही, कारण तुमची बुद्धिमत्ता चांगली असल्यामुळे तुम्ही कुणाला खालचं कुणाला वरचं असं मानत नाही. तुम्ही सर्वांना समान न्याय देता. हा तुमच्या राशीचा अत्यंत महत्त्वपूर्ण गुणधर्म देखील आपण म्हणू शकतो. आता प्रश्न असा आहे की एवढ्या छान आणि बुद्धिमान असलेल्या राशीला आपण कोणते नियम सांगणार आहोत की ज्यामुळे तुमचं आयुष्य अधिक सुखद आणि सुखकर होईल? तर होय, काही छोटे छोटे नियम नक्कीच आहेत की ज्यांचं पालन कुंभ राशीच्या पुरुषांनी आपल्या दैनंदिन आयुष्यात केलं तर त्यांची अधिक प्रगती होऊ शकते. ते नियम आपण समजून घेणार आहोत. कुंभ राशीच्या पुरुषांसाठी पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही आपल्या श्वसन प्रक्रियेकडे विशेष लक्ष द्यावं, कारण कुंभ राशीला हा त्रास होण्याची एक नैसर्गिक शक्यता असते. दुसरा दोष म्हणजे दृष्टीदोष निर्माण होऊ शकतो, म्हणून या दोन्ही बाबतीत स्वतःची योग्य ती काळजी घ्या.
आरोग्याच्या बाबतीत अजून एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषय म्हणजे पायांचं हाड दुखणं किंवा संधिवात वाढणं व वायुविकारासारखी समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणून कुंभ जातकांनी अगदी तारुण्यापासून मॉर्निंग वॉकची सवय लावून घ्यावी, कारण आरोग्य आणि मानवी वय हे मुख्यतः पायांवरून ठरतं. जोपर्यंत तुमचे पाय सक्रिय असतात तोपर्यंत तुम्ही चालत फिरत असतात, तुम्हाला आजार जाणवत नाही किंवा वाढलेलं वय देखील तुम्हाला जाणवत नाही. यानंतर पुढील महत्त्वाचा विषय म्हणजे कुंभ जातकांना स्वातंत्र्य आवडतं, ते महत्त्वपूर्ण देखील आहे, त्याची आवड असायलाच हवी, परंतु कधीकधी तुमच्या बाबतीत त्याचा अतिरेक येतो, ज्यामुळे तुम्हाला एकटेपणा सहन करावा लागतो. हा एकटेपणा अनेकदा असह्य होतो. म्हणून स्वातंत्र्य आणि एकटेपणा यातील सीमारेषा ओळखून तुम्ही योग्य ते नियोजन केलं पाहिजे. यानंतर पुढील नियम म्हणजे कुंभ राशीच्या सप्तम स्थानात सिंह रास येते, जी राजा लोकांची रास असते. ग्रहांचा राजा रवी हा त्या राशीचा स्वामी आहे. पत्रिकेतील सप्तम स्थानावरून वैवाहिक जोडीदार बघितला जातो. आपल्याकडे एक म्हण आहे की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. कुंभ रास ही बुद्धिमान म्हणजे शहाणपणा असलेली रास आणि सिंह रास ही सत्ता असलेली रास असते. त्यामुळे जोडीदारासोबत वागताना बुद्धिमत्तेपेक्षा प्रेमाने वागणं तुमच्यासाठी आवश्यक ठरतं, कारण तिथे सत्ता असते आणि तुमच्याकडे बुद्धी असते. सत्ता आणि बुद्धी यांचा योग्य समतोल साधला गेला, या दोन्ही गोष्टी एकमेकांना अनुरूप ठरल्या तर ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक होऊ शकतं. तसंच सत्तेपुढे शहाणपणा टिकत नाही ही बाब लक्षात घ्या. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे अनेक लोक तुमच्यासाठी अत्यंत गोड बोलतात, तुमच्याकडून वाटेल ती कामं करून घेतात. विशेष बाब म्हणजे समोरील व्यक्तीच्या गोड बोलण्यानुसार तुम्ही देखील कार्य करतात आणि त्यात अनेकदा तुमची फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या बाबतीत अत्यंत सावध राहिलं पाहिजे. समोरील व्यक्तीची मदत करणं ही चांगली बाब आहे, तुम्ही ती केली पाहिजे. मात्र कुणी आपला दुरुपयोग करणार नाही, आपली फसवणूक करणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. यानंतर पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे बुद्धिमत्तेमुळे तुमचा स्वभाव व्यापारी असतो, ज्यामुळे व्यापार तुम्ही उत्तम करतात. त्यासाठी योग्य ते परिश्रम, कर्म, प्रवास देखील करीत असतात. हे सर्व करीत असताना योग्य वेळी थोडी विश्रांती घेणं आवश्यक ठरतं. अर्थात परिश्रम नक्की करावं, मात्र त्यासोबत योग्य ती विश्रांती देखील घ्यावी, जेणेकरून अधिक कार्य करण्यासाठी तुम्हाला अधिक ऊर्जा प्राप्त होऊ शकेल, ही बाब लक्षात घ्या.
यानंतर कुंभ जातकांसाठी पुढील महत्त्वाचा नियम म्हणजे बोलण्यापूर्वी थोडा विचार करा, कारण कुंभ रास ही निसर्ग कुंडलीच्या इच्छापूर्तीच्या स्थानात येत असल्यामुळे कुंभ जातकांना ईश्वर तथास्तु नेहमीच म्हणत असतो. त्यामुळे तुम्ही जे बोलता, जी इच्छा व्यक्त कराल त्याला तथास्तु होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून कुंभ जातकांनी योग्य स्वप्न बघावी, योग्य तेच बोलावं. ईश्वर तुम्हाला अनेक वेळा ते भरभरून देत असतो, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या, जेणेकरून तुमचं आयुष्य अधिक सुखद आणि सुखकर होऊ शकेल. यानंतर सगळ्यात शेवटी आता 11वा नियम म्हणजे पुरुषाने आई आणि बायको यांच्यामध्ये कधीही बोलू नये. त्यांचं नातं त्यांनाच निभावू द्यावं. आई तुमच्याशी प्रेमाने वागत असते, तुमचं सर्व ऐकत असते, बायको देखील ऐकते. मात्र त्यांच्यामध्ये जर तुम्ही बोललात तर तुमचं त्या दोघींशी नातं बिघडतं, त्या दोघी तुमच्यावर नाराज होतात. महत्त्वाची बाब म्हणजे हे नेमकं काय सुरू आहे ते तुम्हाला कधीच कळत नाही. त्यामुळे सर्व राशींच्या सर्व पुरुषांसाठी हा नियम आम्ही देत आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा असून त्याचं पालन केलं पाहिजे. मानवी जीवन हे मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.